तिसगाव येथील गट नंबर 296 मधील सुमारे 401 लोकांनी गायरान क्षेत्रामध्ये अतिक्रमण केले म्हणून 23 मे पर्यंत स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्याचे आदेश पंचायत समितीने नोटिसीद्वारे दिले असले तरी या गट नंबरमध्ये शासनाने अनेक गोरगरिबांना घरकुल दिलेले आहे. या गट नंबरमध्ये बहुतांश लोक गरीब परिस्थितीतील असून छोटे मोठे व्यावसायिक देखील या ठिकाणी आपली उपजीविका भागवत आहे. अशा गोरगरिबांवर 15-20 वर्षानंतर अतिक्रमण केले म्हणून जर प्रशासन कारवाई करणार असेल तर गट नंबर 296 हे तिसगावचे काळीज असून या गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी पदाचे राजीनामे देऊन संपूर्ण तिसगावकर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. वेळप्रसंगी स्वतःची 1 एकर जमीन या गोरगरिबांना निवाऱ्यासाठी देईल, मात्र कोणालाही बेघर होऊ देणार नाही, अशा शब्दात माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे यांनी अतिक्रमणधारकांवर होणाऱ्या कारवाईचा निषेध व्यक्त करत या गोरगरिबांसाठी मोठा लढा उभारण्याचा इशारा दिला. 401 अतिक्रमणधारकांना पंचायत समितीने अतिक्रमण काढून घेण्याचा इशारा नोटिसीद्वारे दिला असून याच आदेशाविरोधात गट नंबर 296 मधील सुमारे 300 ते 400 महिला पुरुषांनी सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली एकत्रित येत वृद्धेश्वर चौकापासून ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद प्रशासनाचा निषेध व्यक्त करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण बसण्याचा इशारा अतिक्रमणधारकांनी यावेळी दिला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर झालेल्या निषेध सभेप्रसंगी आंदोलक आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये देखील शाब्दिक चकमक झाल्याचे दिसून आले. सरपंच इलियास शेख म्हणाले, 296 मधील अतिक्रमणधारकांच्या विरोधात ग्रामपंचायत कोर्टात गेलेली नाही. ग्रामपंचायत पूर्णपणे सर्व अतिक्रमणधारकांच्या पाठीशी असून घरकुलधारकांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. मात्र या प्रकरणाचे कुणी राजकीय भांडवल करू नये, असे शेख म्हणाले. सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण यांनी आक्रमक भूमिका घेत या संवेदनशील विषयांमध्ये कुणी राजकारण करत नाही. या गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. मी कोणत्याही ग्रामपंचायत पदावर नाही, मी कोणत्याही पक्ष पार्टीचा नाही, त्यामुळे विनाकारण कुणी बिनबुडाचे आरोप करू नये. या गरीब लोकांसाठी शेवटपर्यंत लढा देत राहणार असल्याचे पठाण यांनी यावेळी ठणकावून सांगितले. काही वेळात सर्व मोर्चेकरी अहमदनगरकडे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसण्यासाठी रवाना झाले. या मोर्चामध्ये संगीता खंडागळे, शांताबाई ससाने, वीणा साळवे, अलका भारसकर, गयाबाई साळवे, शबीरा शेख, मंगल जाधव, लालबी सय्यद यांच्यासह प्रशांत शिंदे, हरिभाऊ साळवे, गोरख खंडागळे, शशिकांत ससाने, निलेश इंगवले, इम्रान सय्यद, अमोल साळवे, दिनेश ससाने, मुस्ताक शेख, किशोर खंडागळे, पापाभाई तांबोळी, जाकीर पठाण यांच्यासह अनेक महिला पुरुष सहभागी झाले होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
असतील, मी कालच सांगितलं व्हिडिओच्या समोर की 296 तो आमचं हृदय आहे. त्या ठिकाणी फार मोठं व्यापारी पेठ आम्ही निर्माण केलेली आहे. ज्या लोकांना जागा नव्हती, बेघर होते, भूमिहीन होते, त्या लोकांना आम्ही जागा दिली, घरकुलं दिले. त्यामुळं आम्ही शरीरापासून हृदय वेगळं करू शकत नाही. आणि म्हणून वेळ आली तर आम्ही संपूर्ण गाव बंद करून कालच सांगितलं की 10-12 हजार माणसासह आम्ही या सामोरं जाऊ आणि ह्या गोष्टीचा निषेध करू. ही मंडळी जर उद्या बेघर झाली, ती जर राहायचं कुठं, जाणार कुठं? कारण सरकार जागेसाठी 50,000 देते, शासनाची जागा नसेल तर. आता 1 लाखापर्यंत त्यांनी ही पैसे दिले, कबूल केले. आणि इथं शासनाची जमीन आहे, शासनाचे घरकुल आहेत, शासनाचे पैसे दिले. त्यामुळं ह्या गोष्टीचा विचार करावा. हा प्रयत्न आपण कलेक्टर, शिवो किंवा संबंधित <clears throat> यंत्रणेमार्फत हायकोर्टापुढे सुद्धा मांडला, परंतु त्या ठिकाणी ते आपला टिकला नाही हायकोर्टामध्ये तो विषय. परंतु आता शासकीय पातळीवर आपल्या सर्वांचे प्रयत्न चालू आहेत. आणि म्हणून की शांततेच्या मार्गाने आणि कायदा हातात न घेता आपल्याला जेवढं प्रयत्न करता येतील तो करण्याचा प्रयत्न करू. आम्ही 100% तुमच्या सर्वजण गावकरी तुमच्या बरोबर आहेत. तुम्ही हा अजिबात डोक्यात विचार करू नका की हा विरोधक आहे की तो विरोधक आहे. विरोध राजकारणापुरता असतो. सहजीवनामध्ये एक कुटुंब म्हणून, एक गाव म्हणून आपण 50-60 वर्ष जगलो, जगतोय आणि जगणार आहोत. त्यामुळं ते किलमिश कोणाच्या मनात असेल ते काढून टाका. आणि दुसरी गोष्ट, सरपंच समोर आहे का आम्ही कुठं कमी पडलो असं तुम्हाला वाटत असेल, इथं आम्ही राजीनामे 17-17 लोक द्यायला तयार आहेत. कारण शेवटी सत्ता ही तुमच्यासाठी आहे, सत्ता ही तुम्ही आम्हाला चालवायला दिली आहे. आणि जर तुमच्यामुळं, जर आमच्यामुळं जर तुमचं नुकसान होत असेल आणि तुमची ही भावना असेल की ग्रामपंचायतच्या कमकुवतपणामुळं म्हणा किंवा दुर्लक्षामुळं म्हणा आम्हाला हा त्रास होतोय आणि आमची मागणी आहे की राजीनामा द्या, एका मिनिट इथं राजीनामा देतो, नंतर तुम्ही नगरला जा. सत्ता ही सेवेसाठी असती, सत्ता ही मोठेपण मिळवण्यासाठी नसती. याचं भान आमच्या सर्वांना आहे. आणि म्हणून ही गोष्ट ते किरकोळ आहे, कोणती ही सरपंच सदस्य तुम्ही आता म्हणले तरी सर आता राजीनामा येतो, त्याचा विषय नाही. दुसरी गोष्ट, ह्या विषयाला जर समजा उद्या जागेचा प्रश्न आला तर आपण प्रयत्न करू. परंतु मी परवा म्हणलो होतो की जर वेळ आली तर मी 1 एकर स्वतःची जागा देईन आणि तिथं जे बेघर आहेत त्यांना फुकट आपण जागा देऊ, सरकारकडून पैसे देऊ घर बांधायला. तर जागेचा विचार करू नका, कारण मी बांधून येणार नाही कोणी. आतापर्यंत अनेक गोष्टी घडल्या. एक एक एकर 2 एकर माझी हाय रस्त्याला जागा आहे, आता रस्ता बी झाला हायवे कोणता तिसगाव पिंपळगाव, तिची काळजी करू नका, जागा मी फ्री देईल. परंतु आपला संघर्ष आपल्या पूर्ण ताकदीने हा लढा आपण लढत राहू आणि जेवढे यश येईल आपण प्रयत्न करीत राहू, असं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. मनसूर भाईंनी जो हा प्रयत्न चालवला तर 100% मी सर्व गाव ग्रामपंचायत तुमच्या सोबत आहेत. ज्या दिवशी तुम्ही म्हणाल त्या दिवशी आम्ही सुद्धा पूर्ण गाव बंद करून तुमच्या पाठीशी उभा राहू, एवढं आश्वासन या ठिकाणी देतो. आणि तुम्हाला जे जे सहकार्य लागेल ते सहकार्य शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही करीत राहू, एवढे जे शब्द दोन या ठिकाणी थांबतो.